नाही, मैदानात कालपर्यंत कोणत्याही पावसाचा अ, इथं व्यत्यय नव्हता, पण रात्री अचानक चांगला पाऊस झालेला आहे. आता जस्ट मी ड- अ, नाशिकमध्ये आल्या आल्या म्हणजे अ, जिथं माझी व्यवस्था केली तिथं न जाता पहिली मैदानाची पाहणी केली. मैदानात आता चिखल आहे, पाऊस चांगला झालेला आहे, पण मैदानाची जी फाटी आणि तिथली जी माती पाहता जर तीन तास ऊन एकसारखं चांगलं पडलं तर अकरा वाजता मैदान नक्की सुरू करून आज दिवसभरात मैदान संपन्न होईल.
ही स्थिती आहे आता सध्या.
आताची स्थिती ही आहे, गट पंचेचाळीस आहेत. आता ऊन तर आपल्याला सूर्य दिसा दिसतोय, सूर्य आता उगवलाय आणि अशाच पद्धतीनं आता वाजलेच सव्वा सात. जर अकरा वाजेपर्यंत असाच सूर्य राहिला तर ती स्थिती म्हणजे तिथलं पाणी कमी होऊन जाईल आणि पळण्यायोग्य मैदान होईल. त्यानंतर बापू आहेत, बापूंची माझी चर्चा झाली की आपण काय करू, पंचेचाळीस गट आहेत, पंधरा गट खाली पाठवू, पंधरा त्रिक पंचेचाळीस, तीन फेऱ्यातच गट सगळे संपन्न होतील आणि त्यानंतर थोडासा सेमीला अवधी देऊ आणि सेमीला एक तासात सेमी आपले पूर्ण होतील. म्हणजे आयोजकांनी गणेश भाऊ बनकर यांनी हे मैदान इतकं सुसज्ज आणि चांगल्या पद्धतीचं तयार केलं होतं, पण त्यांच्या मैदानात को- जर आता ऊन पडलं तर शंभर टक्के आपण त्यांचं मैदान संपन्न करून दाखवू.
धन्यवाद दादा.